ग्रामीण कुटुंबांना नियमित, पुरेशा प्रमाणात आणि गुणवत्तापूर्ण पाणी शाश्वत स्वरूपात मिळावं या उद्देशाने Jal Jeevan Mission अंतर्गत नागपूर जिल्ह्यातील 534 ग्रामपंचायतींमध्ये जलसेवा आकलन हे नवं मूल्यांकन साधन राबवलं जाणार आहे. या माध्यमातून गाव पातळीवरील पाणी पुरवठा व्यवस्थेची प्रत्यक्ष स्थिती समोर येणार असून स्थानिक स्वमालकी व जबाबदारीची भावना अधिक बळकट होणार आहे. आतापर्यंत जल जीवन मिशनचे मूल्यमापन तृतीय पक्ष सर्वेक्षणांद्वारे होत होतं. मात्र आता शासनाने गाव केंद्रित दृष्टिकोन स्वीकारत जलसेवा आकलन कार्यक्रम राबवण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे ग्रामपंचायती आणि ग्राम पाणी व स्वच्छता समित्यांना स्वतःच्या पाणी पुरवठा योजनांची कामगिरी तपासण्याची संधी मिळणार आहे. या आकलन प्रक्रियेत ग्रामीण कुटुंबांना पाणी नियमित मिळतं का, पाण्याची गुणवत्ता व प्रमाण कितपत योग्य आहे, तक्रार निवारण यंत्रणा कार्यरत आहेत का, वापरकर्ता शुल्क संकलनाची स्थिती तसंच पाणी पुरवठा यंत्रणेची तयारी व कार्यक्षमता याबाबतची सविस्तर माहिती नोंदवली जाणार आहे.